तुम देखो बोला साइड में थोड़ा तुम्हारा समझ में आता देखने के बाद.
आपण जिल्हा उपनिबंधकाकडे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संदर्भामध्ये एक तक्रार दाखल केली होती सुरुवातीला, त्याचा निकाल आलेला आहे. काय नेमकं प्रकरण होतं, काय सांगता?
उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक एप्रिल 2023मध्ये झालेली आहे. ज्या निवडणुकीत दोन वेगवेगळे पॅनल थांबले होते. एका पॅनलची माणसं 17 आले निवडून, एका पॅनलचा, आमच्या पॅनलचा एक सदस्य निवडून आला. परंतु जे निवडून आले त्यापैकी 5 सदस्य असे होते जे शेतकरी गटात मोडतच नाहीत आणि ते शेतकरी आहेत म्हणून निवडणूक त्यांनी लढवली होती. हे खरं तर उदगीर तालुक्यातील शेतकऱ्यांशी त्यांनी केलेला धोका होता. जो धोका ओळखून आम्ही शेतकरी उमेदवारांनी, मी असेल, झुंजार पाटील असतील, चिखले मामा असतील, आम्ही मान्य जिल्हा उपनिबंधक लातूर यांच्याकडे तक्रार दाखल केलेली होती. त्यात त्यांनी मागच्या फेब्रुवारीमध्ये, ह्या फेब्रुवारीमध्ये माननीय पणन मंत्र्याकडे या संदर्भात अपील केलेलं होतं. त्यांनी त्यात सांगितलं होतं की ह्या जिल्हा उपनिबंधकावर आमचा विश्वास नाही, जिल्हा उपनिबंधक बदलून द्यावे. छत्रपती संभाजीनगर यांच्या येथे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे फेब्रुवारीपासून सुनावणी झाली. जूनमध्ये एक निकाल लागला. जूनमध्ये 5 सदस्यांना जे सभापती पदावर अवैध पद्धतीनं बसले होते ते शिवाजी हुडे, दुसरे ज्ञानेश्वर पाटील आणि पद्माकर उगिले, जे व्यापारी आहेत स्वतः, ते जे व्यापारी असणारी माणसं उद्योगपती आहेत, हुडे साहेबांचे वेगवेगळे मोठमोठे उद्योग आहेत, तेही लोक शेतकरी म्हणून घेत होते. मग शेतकऱ्यांनी निवडणूक कुठं लढायची असा प्रश्न होता. आणि आमच्या या मागणीला माननीय जिल्हा उपनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांनी मान्य करून जूनमध्ये एक निकाल दिला. दुसरे दोन संचालक म्हणून निवडून आलेली माणसं, श्याम डावळे हे प्राध्यापक आहेत ज्यांना 2 लाखाच्या पुढे पगार आहे आणि बालाजी देवकत्ते हे सुद्धा प्राध्यापक आहेत ज्युनियर कॉलेजमध्ये, तेही मी शेतकरी आहे असं सांगत होते. तो त्यांचा दावा खोटा ठरवून पुन्हा एकदा ती लोक माननीय उच्च न्यायालयात गेले होते. उच्च न्यायालयाने त्यांना पुन्हा एकदा सांगितलं की तुम्ही जा आणि DDRकडेच ते प्रकरण चालवा. DDRनी पुन्हा प्रकरण चालवून आत्ता पुन्हा निकाल त्यांच्या विरोधात दिलेला आहे. ते अपात्र आहेत, ते बाजार समितीवर संचालक म्हणून काम करण्यास पात्र नाहीत असा निकाल दिलेला आहे. ते पदावर आता अस्तित्वात नाहीत.